हॅलो.
हॅलो. हां.
हॅलो.
हां, बोला बोला.
गायकवाड वायरमन आहे का?
हां, गायकवाड सर.
ते भोकर सर्किटची लाईट कसं काय हो?
काय?
भोकर सर्किटची लाईन इकडची.
काय नाही?
लाईट लाईट धरणाखालची.
कुठली? कुठली ग- म्हणजे कुठल्या गावचं?
भोकर भोकर.
हा, तिथलं लाईट नाही का? त्या ते थांबा जरा, आत्ता डांबावर चढलोय.
नाही. हो का? टाका मग लवकर.
हा.
लवकर टाका म्हणलं.
अरे थांबा जरा, आत्ता डांबावर चढलोय हो. आता आकडा तुम्ही आकडा टाकलाय काय तुम्ही? हॅलो, आकडा टाकला आकडा टाकलाय काय म्हणलो?
आकडा नाही. हा. नाही नाही नाही.
नाही नाही, तुम्ही घरात जर आकडा टाकला असेल तर काढा. तिथं वायरी आत्ता काढायला लागलोय सगळ्यांच्या. हा.
नाही, इथं आपल्या शेतातली लाईन नाही का शेतातली?
हा, शेतीच शेतातलीच गेली ही करायला लागलो, काम चालू आहे इथं, डांबावर चढलोय.
हो का? कुठे शिक चालू आहे काम?
हा, ते आपल्या ह्याच्या लिंबाच्या साईडला लिंब आणि तिथं ऊस आहे बघा, ऊसाच्या मधला जे हे नाही का डांब तिथं.
हा ते दाब हा.
हा हा, मग तुम्ही येता का इथं बांधावर? मी आहे इथं थांबलोय. इथं जरा खाली वायर द्यायला कोण नाही हो.
आता आम्ही इकडं आनंदवाडीवर आहे साहेब.
कुठं?
आनंदवाडीवर भाग मुरुडली.
आयलं मग अं, बरं येताना मग हे आणा की थोडं, मग त- तंबाखू पण संपली होती हो, आणता काय?
आता तंबाखू येणार टाइम लागेल साहेब जर.
असं बघा की राव तेवढं. आयला हे तुमचं लगेच करून देतो, लाईट लगेच आणून देतो.
हो का?
हा.
बर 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 बर.
ते चालतंय, या बांधावर थांबलोय. हा.
आता वायरमॅनला लावला का लावला?
हा.